नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार. प्रकरण 4. एवढे सगळे ठरल्यावर खायचे जिन्नस काय काय बरोबर घ्यावेत, काय काय करावे या महत्त्वाच्या प्रश्नांची आम्ही चर्चा केली. राजाने खाण्याच्या कार्यक्रमाचे एकूण 4 भाग पाडले. सकाळचे खाणे, दुपारचे जेवण, मधल्या वेळचे खाणे आणि रात्रीचे जेवण. ही विभागणी आम्हा सगळ्यांनाच मान्य झाली. मग राजा म्हणाला, आता सकाळच्या न्याहारीपासूनच आपण सुरुवात करूया. काय काय पाहिजे? मला वाटतं एक तवा असावाच, नाही? राजाच्या या बोलण्यावर बंडूने थोडीशी कुरकुर केली आणि सांगितले की तवा खाणे हा काही प्रकार नाही. तवा खाणे हा प्रकार काही आपल्याला तितकासा जमण्यासारखा नाही. आम्ही त्याला चावटपणा न करण्याविषयी ताकीद दिली तेव्हा तो गप्प बसला. मग राजा पुढे म्हणाला, आणि काही झालं तरी भानगड बरोबर घ्यायची नाही काय? हे बोलताना त्याने आमच्याकडे साभिप्राय दृष्टीने पाहिले आणि आम्हीही चटदिशी संमती दिली. राजाने तसे म्हणायचे कारण होते. मागे कॉलेजमध्ये असताना आम्ही असाच जलविहाराचा कार्यक्रम मोठ्या हौसेने ठरवला. त्यासाठी स्टोव्ह बरोबर नेला. पण या स्टोव्हने इतका गोंधळ उडवून दिला की काही विचारू नका. आपण कुठल्या तरी तेलाच्या दुकानातच मुक्काम करून आहोत असे आम्हाला पुढे 8 दिवस सारखे वाटत होते. त्यामुळे स्टोव्ह ही वस्तू बरोबर कुठे बरोबर न्यायचे धाडस आता होत नाही. अहो काय सांगावे, स्टोव्ह ही वस्तू गळकी असली म्हणजे तिच्यातले तेल केवढा भयंकर अनर्थ करते याची आम्हाला त्यावेळी कल्पना आली. नावेत स्टोव्ह सारखा गळायला लागला. बरीच अशी जागा खराब झाल्यावर आम्हाला ती कल्पना आली. मग स्टोव्ह उचलला आणि नावेच्या एका टोकाला ठेवून दिला. पण तिथूनही हे तेल जे पसरत पसरत आले म्हणता सगळी नाव त्याने घाण होऊन गेली. सगळ्या आतल्या जिनसांना तेलाचा वास लागला. शेवटी खालची सगळी घाण काढून आम्ही नदीत फेकली. पण त्याचा परिणाम अगदी उलटा झाला. भोवतालच्या पाण्यालाही या तेलाचा वास सारखा यायला लागला. नदीच्या पात्रात तर जिकडे तिकडे तेलाचे तवंगच दिसायला लागले. सगळे वातावरण कसे बिघडून गेले. वाऱ्याची गार झुळूक अंगावर आली की तेलाचा वास नाकात भरायचा, इतका की हा सबंध वाराच तेलकट झालेला आहे की काय अशी शंका यावी. शेवटी चांगली संध्याकाळ झाली, चांदणे पडले, पण चांदणेसुद्धा या तेलाने माखून निघालेले आहे असा सारखा भास होऊ लागला. मग नावेतून उतरून एका जवळच्या गावात गेलो आणि सबंध गावातून फेरफटका मारला. म्हटले, आता तरी यातून सुटका होईल. पण छे, या तेलाच्या वासाने तिथेही आमची पाठ सोडली नाही. जणू हे गावही या घाण तेलकट द्रवाने भरून गेले होते. शेवटी कंटाळून गाव ओलांडून आम्ही बाहेर मुसलमानांच्या मसवटीत बसलो. पण तिथेही तेच. असे वाटायला लागले की इथले मुडदे देखील या तेलातच पुरले असले पाहिजेत. कशी माणसे राहत असतील बुवा या गावात, असे आम्हाला आश्चर्य वाटू लागले. शेवटी नाव सोडून मैलोनमैल चालत गेलो, पण तरी या तेलाचा वास सारखा येतच राहिला. ती सहल संपल्यावर आम्ही घोर प्रतिज्ञा केली, पुन्हा म्हणून तेल हा प्रकार कधी चुकून सहलीत बरोबर घ्यायचा नाही. म्हणून या खेपेला ठरवले की स्पिरिटचा लहानसा दिवा असतो तो बरोबर घ्यायचा. डॉक्टर मंडळी दवाखान्यात वापरतात ना तो. आता या दिव्यांतही हा धोका नव्हता असे नाही, पण त्यातल्या त्यात कमी. शिवाय स्पिरिटला उडून जायची सवय असते, हीही एक फार चांगली गोष्ट होती. हे झाले तवा आणि दिवा यासंबंधी. पण बरोबर खायला काय काय घ्यायचे? राजाने पुढीलप्रमाणे बेत सुचवला. चहा, पाव, बिस्किटे, लोणी, अंडी हा साहेबी बेत सकाळच्या न्याहारीला. दुपारी जेवायला पुरी, भाजी आणि काहीतरी गोडधोड, साखरंबा, मोरंबा असले. भात हा प्रकार अजिबात गाळायचा. दुपारच्या कार्यक्रमात चहा-बिहाशिवाय दुसरी काही भानगड नसावी. हा राजाचा मुद्दा ऐकून बंडूचा चेहरा जरा उतरला. पण रात्री पिठले बिठले आणि दुपारच्या जेवणातून उरलेल्या सगळ्या वस्तू असाव्यात असे राजाने पुढे म्हटल्यावर मात्र त्याचा चेहरा जरा खुलला. थोडीशी फळफळावळ आणि सांजा रवा असले साहित्यही थोडे बरोबर असावे अशी त्याने दुरुस्ती मांडली. बंडूच्या प्रकृतीच्या दृष्टीने राजाने या दुरुस्तीस विरोध केला, पण अखेर त्याने नमते घेतले. याही वस्तू घ्यायचे ठरले. अशा रीतीने यादी तर पूर्ण झाली नाही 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 म्हटले तरी हीही यादी बरीच लांबलचक झाली. त्या दिवशी आम्ही एवढेच काम केले आणि घरोघर गेलो. दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता. तेव्हा सगळे सामान जमवून बांधाबांध करण्यासाठी आम्ही पुन्हा जमलो. कपडे ठेवण्यासाठी आम्ही एक मोठी ट्रंक आणली होती आणि त्याशिवाय खायचे पदार्थ, फळे ठेवायसाठीही चार दोन करंड्या, स्वयंपाकासाठी तवा, कढई हे सामानही बरोबर घेतले होते. आणलेल्या सामानाचा एक मोठा ढीग खोलीच्या मध्यभागी करून आम्ही त्याभोवती कोंडाळे करून बसलो. ढिगाकडे बघत राहिलो. मी म्हणालो, आता ह्या सामानाची बांधाबांध करायचं काम माझ्याकडे लागलं. सामानाची नीट बांधाबांध करणे हे काम मी फार कौशल्याने करीत असतो. मला ज्या काही कला अगदी उत्कृष्ट येतात त्यापैकी ही एक कला आहे. माझ्यासारखी सुरेख बांधाबांध करणारा माणूस मिळणे फार कठीण आहे असे मला नेहमी वाटत असते. ही गोष्ट राजा आणि बंडू या दोघांनाही मी पटवून दिली आणि हे काम मीच करणार असे त्यांना बजावून सांगितले. त्या दोघांनीही इतक्या तडकाफडकी होय म्हटले की मला ते जरा विचित्रच वाटले. राजाने आपली सिगरेट पेटवली आणि तो खुशाल आरामखुर्चीत पसरला. बंडूनेही तंगड्या ताणल्या आणि त्या टेबलावर पसरून त्यानेही लेकाच्याने सिगरेट पेटवली. माझ्या या सूचनेचा असा अर्थ बिलकुल नव्हता. प्रत्यक्ष सगळी बांधाबांध राजाने आणि बंडूने माझ्या सूचनेप्रमाणे करायची आणि मी या कामावर फक्त देखरेख करायची असे वास्तविक मला म्हणायचे होते. हं, चल कर हे. अर्र, तसं नव्हे बाबा, हां हे असं, बास झालं, असे म्हणत म्हणत त्यांना हे काम करायला शिकवायचे असा माझा हेतू होता. त्यामुळे या दोघांनीही ताणून दिली हे बघून मला राग आला. आपण काम करीत बसलो असताना इतर माणसे खुशाल विड्या फुंकीत बसली आहेत हे बघितले म्हणजे मला राग येतो. मागे एकदा असेच झाले होते. आमच्या एका वडीलधाऱ्या नातेवाईक गृहस्थांनी आपल्या कामासाठी मला असे तांबडून घेतले होते म्हणता. अन मी काम करीत असताना हा लेकाचा म्हातारा खुशाल माझ्याकडे बघत आराम खुर्चीवर बसून राहिला होता. काम झाल्यावर मात्र बसल्या बसल्याच म्हाताऱ्याने माझ्या कष्टाळू आणि उद्योगी स्वभावाची मोठी वाखाणणी केली पहा. पण माझा स्वभाव असा लुच्चा नाही. इतरांनी राबराब राबावे आणि आपण ऐटीत त्यांच्याकडे पाहत बसावे ही गोष्ट माझ्या रक्तातच नाही. बाकीची माणसे काम करीत असली की मीही उठून उभा राहतो आणि खिशात हात घालून त्यांच्यावर देखरेख करीत एरझाऱ्या घालतो. मधूनमधून त्यांना सूचना वगैरे देतो. माझा स्वभावच असा उत्साही आहे, त्याला काही उपाय नाही. असे सगळे होते, पण तरी या दोघांना एक अक्षर न बोलता मी बांधाबांधीला सुरुवात केली. मला वाटले होते काम चटपट आवरेल, पण बराच वेळ लागला. शेवटी कपड्याची पेटी गच्च भरून मी तिच्यावर बसलो आणि दाबून दाबून झाकण लावून टाकले.
इतके सगळे झाल्यावर बंडूने विचारले, म्हणजे बुटाचा तो जोड आत घालणार नाहीस वाटतं? मी इकडे तिकडे पाहिले. बुटाचा जोड तसाच बाजूला राहिला होता. हे बंड्याचे नेहमीचेच. वेळेवर हा गद्दा कधी चुकून बोलायचा नाही. काम होऊन जाईपर्यंत मुखस्तंभासारखा बसेल आणि मागाहून काड्या घालील. राजाही नेहमीप्रमाणे छद्मी हसला. तेव्हा मला पुन्हा संताप आला. रागारागाने मी बॅग उघडली आणि तिच्यात बूट कोंबले. बॅग पुन्हा दाबून बंद करता करता माझ्या मनात एक दुष्ट शंका डोकावली. आपला दात घासायचा ब्रश आत घातला की नाही? माझे हे नेहमी असे होते. कसे कोण जाणे, पण प्रवासाला निघायच्या वेळी ब्रश बरोबर घ्यायला मी हटकून विसरतो. रात्री सगळी बांधाबांध करून मी झोपलो, पण मन सारखे चुकचुकत असते. ब्रश घ्यायचा विसरला, ब्रश घ्यायचा विसरला असे डोक्यात यायला लागते. शेवटी रात्रीचाच मी उठतो आणि ब्रश हुडकून ट्रंकेत टाकून देतो. सकाळी दात घासायच्या वेळी मला नेमकी ब्रशाची गरज असते. मग ट्रंकेतल्या <clears throat> सगळ्या सामानाची उचकापचकी करावी लागते, कारण ब्रश लेकाचा लवकर सापडतच नाही. बराच वेळ शोधाशोध करून मी कसाबसा ब्रश बाहेर काढतो आणि दात घासतो. सामान पुन्हा ट्रंकेत भरतो. त्यावेळी ब्रश आत ठेवायचे अर्थातच पुन्हा राहून जाते. अगदी ऐन गावाला निघायच्या वेळी रस्त्यावर आल्यावर मला पुन्हा ब्रशची आठवण होते. भराभरा चार मजले चढून मी घरात येतो आणि घाईघाईने ब्रश खिशात कोंबून मी अक्षरशः पळत सुटतो. धापा टाकीत ऐनवेळेला मी स्टेशनवर कसा तरी वेळेवर येऊन पोचतो. बॅग बंद करता करता आताही माझ्या मनात तीच दुष्ट शंका आली. मग मी बॅग पुन्हा उघडली आणि सगळे सामान भराभरा उचकटून बाहेर टाकून दिले, पण ब्रश कुठेच दिसला नाही. बाहेर काढलेले सगळे सामान मी पुन्हा पुन्हा उलथे पालथे करून पाहिले. सगळे वर खाली केले, पण ब्रशचा पत्ता नाही. राजा आणि बंडू या दोघांचे ब्रश किमान 18 वेळा तरी मला सापडले, पण माझा ब्रश कुठे दडी मारून बसला होता कोण जाणे, तो काही केल्या सापडला नाही. शेवटी मी प्रत्येक जिन्नस वरखाली करीत पाहत आत ठेवू लागलो, तेव्हा एका बुटाच्या आत तो सापडला.
मग मी हाशहुश करीत सगळे सामान बॅगेमध्ये ठेवले, बॅगेमध्ये कोंबले. माझे काम संपल्यावर राजा म्हणाला, अरे तो साबण अंगाला लावायचा ठेवलाय का बघ बरं बॅगेत. झक मारतो तुझा तो साबण, मी चिडून म्हटले आणि रागारागाने बॅगेचे झाकण खाली आपटून दाबले आणि घट्ट लावून टाकले. पण झाकण लावल्यावर मला आठवले की आपली सिगारेटची पेटी आतच राहिली. मी पुन्हा बॅग उघडली आणि सिगारेटची पेटी शोधून पुन्हा बंद केली. अशा रीतीने सुमारे 10:15च्या सुमारास ही बॅग इतपर काय वाटेल ते होवो, पण उघडायची म्हणून नाही या प्रतिज्ञेने बंद करण्यात आली. आता करंड्या भरायचे काम राहिले. बंडू म्हणाला, आपल्याला निघायला अजून फक्त 12 तास शिल्लक राहिले आहेत. तेवढ्यात करंड्या भरून होतील ना? नाही व्हायला पाहिजेत. नाही व्हायला पाहिजेत. बरं मग? मी खेकसून विचारलं. नाही, उरलेले काम आता मी अन राजा करतो म्हटलं. तू जरा स्वस्थ बैस. तसं का होईना, आता तुम्ही एकदा दिवे लावा काय लावायचे ते. एवढे बोलून मी स्वस्थ बसून राहिलो आणि त्यांनी हा उद्योग हाती घेतला. अगदी गंमत जम्मत करीत काम सुरू केले. बघ लेका, आम्ही कसं काम करतो पहा, असा मला टोमणा मारायचा त्यांचा उद्देश होता. पण मी कसला खट, एक अक्षर उच्चारले नाही. मला ठाऊक होते की या कामात हे दोघेही अगदी निव्वळ शंख आहेत. बंडू तर लेकाचा राजापेक्षाही सवाई. कपबशा, किटली, स्टोव आणि फळफळावळ यांच्या सामानाची ही रत्ने व्यवस्था करणार. झाले, मग उजाडलेच. घोडा मैदान जवळच आहे, पाहूया तरी काय काय गंमत होते ती. मला जसे वाटत होते तसेच अगदी घडले. सुरुवातच मुळी एक एक कप फोडण्यापासून झाली, पण हा केवळ शुभारंभ झाला. बंडूने एका करंडीत टोमॅटो खाली ठेवले आणि त्यावर साखरंब्याची बरणी ठेवून सगळ्या टोमॅटोचा चुराडा उडवला. या टोमॅटोचा रस सगळ्या करंडीभर पसरला आणि तो लगदा शेवटी चमच्याने भरून काढावा लागला. राजाने तर लोणी बांधलेला पुडा गडबडीत फाडून जवळपासच्या सगळ्या वस्तूंना ओशटपणा आणला. मागाहून स्वतःच लोण्यावरून घसरून पडला. इतके झाले तरी मी आपला गपच्च बसून राहिलो.
टेबलावर मुकाट्याने बसून त्यांच्या उपद्व्यापाकडे शांतपणे पाहत राहिलो. मी काही चार शब्द बोललो असतो तर त्यांना इतके वाटले नसते, पण मी गुळणी धरून बसल्यामुळे ते त्यांना जास्त झोंबले. मग त्यांना चेतवल्यासारखेच झाले. दोघांनीही समोरच्या सामानावर खुशाल पाय टाकले आणि हव्या त्या वस्तू तेवढ्या नेमक्या पाठीमागे टाकल्या. ज्या आत भरायच्या त्याच त्यांना नेमक्या सापडेना. तळाला एका पठ्ठ्याने केळी ठेवली आणि वर दिले जड सामान ठेवून. केळी खालच्या खाली कुस्करून त्याचे शिकरण तयार झाले. मिठाची पुडी तर सगळ्या सामानावरनं सांडत आत घातली. लोण्याची फुटलेली पुडी त्यांनी किटलीत घालण्याचा खटाटोप केला, पण लोणी काही आत शिरता शिरेना आणि आतले सामानही बाहेर निघेना. शेवटी किटली उलथीपालथी करून तिला 10-5 पोचे पाडण्यात आले, तेव्हा ती एकदाची रिकामी झाली. तोपर्यंत लोण्याचा पुडा इकडे जवळच्या खुर्चीवर ठेवला होता. हाशहुश करीत बंडू याच खुर्चीवर बसला आणि मग सगळाच्या सगळा पुडा त्याला घट्ट चिकटून बसला. थोड्या वेळाने हे दोघेही गधे "आ, लोण्याचा पुडा काय झाला बुवा?" अशी कुरकुर करीत सबंध खोलीतून मांजरासारखे हिंडू लागले. अगदी देवाशपथ सांगतो, मी इथंच ठेवली होती रे पुडी, अगदी 2 मिनिटांपूर्वी. मोकळ्या खुर्चीकडे अचंब्याने बघत राजा म्हणाला. अरे हो, मी सुद्धा बघितली. तू चांगली पुडी खुर्चीवर ठेवलीस. मग आपण दोघांनी मिळून किटलीतलं सामान बाहेर काढलं. बंडू म्हणाला. होय ना, मग कुठं गेला पुडा लेकाचा? लोण्याच्या पुड्याचा तपास करीत पुन्हा दोघेही खोलीभर हिंडू लागले. शेवटी खोलीच्या मध्यभागी पुन्हा एकमेकांकडे बघत उभे राहिले. छ्या छ्या, असला विलक्षण प्रकार मी जन्मात कधी बघितला नाही. एकदम गडप म्हणजे भुताटकी बिताटकी तर झाली नाही? एवढा संवाद झाल्यावर राजाने एकदम डोळे किलकिले केले. मग तो बंडूच्या पाठीमागे गेला. तिथे त्याला लोण्याचा पुडा दिसला. अरे हा काय, इथंच! तो ओरडला. कुठाय कुठाय? बंडूही ओरडला आणि गरकन वळला. कुठं म्हणालास? मला तर काही दिसत नाही. शहाणा आहेस, थांब, असाच उभा राहा, हलू नकोस. राजा पुन्हा त्याच्या पाठीमागच्या दिशेला धावला. नंतर लोण्याचा पुडा तिथून स्थानभ्रष्ट करण्यात येऊन रिकाम्या केटलीत कोंबण्यात आला. या सगळ्या गोंधळात मोत्याचीही मधून लुडबुड चाललीच होती. कसलेही काम असले की त्यात मध्ये मध्ये करायचे, ही मला वाटते त्याची प्रकृतीच असावी. नेमके तिथे नेमके जिथे नको तिथे लडबडायचे. शक्य असेल तेवढा उपद्रव व्हायचा. घाण घाण करायची अन जवळपासच्या माणसांना संताप आणायचा. असा संताप आणायचा की त्यांनी तिरीमिरीत उठावे आणि काठीचे चार रट्टे लगवावेत. बस्स, एवढे सगळे झालेच पाहिजे, तरच आपला आजचा दिवस सत्कारणी लागला असे मोत्याला वाटत असे. या गोंधळात तोही मध्येच घुसला. आता सगळी बांधाबांध करायची. एवढ्यात सामानाच्या ढिगावर स्वारी खुशाल बसून राहिली. राजा आणि बंडू दोघेही सामान आत भरायला म्हणून सामानाच्या ढिगाकडे हात करू लागले की हा आपला सारखा तोंड पुढं करून आपलं नाक त्यांच्या हातात देऊ लागला. जणू काही या लेकाच्याचे नाकच करंडीत ठेवायचे होते. मूर्ख कुठला! मीच फाजील लाड करून बिघडवले आहे असा बंडू नेहमी माझ्यावर आरोप करीत असतो. पण खरे म्हणजे तसे काही नाही बरं का. ही लेकाची जातच अशी फाजील. त्याचे लाडबीड करायची काही गरज नाही. हा अगदी मुळात आगाऊ, त्याला कोण काय करणार? रात्री 1 वाजायच्या सुमारास बांधाबांध करून सामान आवरण्याचे काम समाप्त झाले. मग एका मोठ्या करंडीवर बसून सुटकेचा सुस्कारा सोडीत बंडू म्हणाला, हुश्श, संपलं बुवा एकदाचं. आता काही काळजी नाही. काही फुटाय तुटायचं नाही. त्याबरोबर राजा ओरडला, अरे अरे गध्या, करंडीवर बसलायस खुशाल, अन वर म्हणतोयस काही फुटायचं तुटायचं नाही म्हणून. उठ उठ तिथनं आधी, मूर्ख कुठचा. बंडू वरमला आणि उठला. अंथरुणावर जाऊन पडला. आम्हीही अंथरुणे झटकून झोपायच्या तयारीला लागलो. अंथरुणावर पडून अंगावर चादर ओढून घेता घेता राजाने विचारले, बर, किती वाजता उठावायचं तुम्हा दोघांना ते सांगून ठेवा रे मला. बंडू म्हणाला, 7. 7ला उठव आम्हा दोघांना. मला काही पत्रे लिहायची होती म्हणून मी म्हटले, नाही नाही, 7 नको, 6ला उठव. मग मी आणि बंडू या दोघांत 6 की 7 या विषयावर थोडा वेळ वादविवाद झाला. शेवटी तडजोड झाली. असे ठरले की 6ही नको आणि 7ही नको, 6:30ला ही वेळ ठीक आहे. बर का रे राजा, बरं का रे राजा, 6:30ला उठव, मी बोललो. 6:30 म्हणजे 6:30. हो, बंडू म्हणाला.
पण राजा काहीच बोलला नाही. आम्ही दोघांनी गप्प राहून अदमास घेतला. बघतो तो राजाला झोप लागून बराच वेळ झाला होता. आता तो चांगला घोरत होता. तशा अंधारातही त्याचे घोरणे आम्हाला कसे लख्ख ऐकू येत होते. काही का असेना, तो उठवीलच आपल्याला वेळेवर, नाहीतर आपण उठूच म्हणा, असा सगळा विचार करून आम्ही झोपी गेलो. प्रकरण 4 येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.